नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरु. तुम्ही बघत आहात हा रोड आहे बार्शी तुळजापूर रोड आहे आणि याच रस्त्याचं काम कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. आणि तुम्ही हेही बघू शकता की चक्क डांबरी रोड खाली आहे, वरनं मुरुम चालू आहे आणि वरी बघू शकता इकडं लोलरच्या साह्याने या ठिकाणी चोपण्याचं काम चालू आहे. खालचा रोड देखील डांबरी काढलेला नाही आणि हे काम सांगतात की आम्ही पहिल्यांदा खालचा रोड काढतो आणि वर मुरुम टाकतो, लोलरनं चोपतो. तुम्ही बघू शकता की रोड आहे आहे तसा आहे. ह्या कामाचं कसं चाललंय काम आणि कोणाच्या निदर्शनाखाली चालू आहे, या ठिकाणी कोण कामगार आहेत का नाही माहीत नाही, या ठिकाणी इंजिनियर आहेत का नाही माहीत नाही, पण तुम्हीच बघू शकता हे काम कशा पद्धतीचं आहे, या कामाचा वाली कोण आहे का नाही, हे काम कुठल्या क्वालिटीचं चालू आहे हे तुम्हीच कमेंट करून सांगू शकता. आणि असेच काही व्हिडिओ असतील की तुम्हाला वाटणार आहे की बाबा हे काम चुकीचं आहे, तर असे व्हिडिओ नितीन गडकरी साहेबाकडे आवर्जून पाठवा, जेणेकरून त्यांनाही कळेल की काम कुठल्या क्वालिटीचं आहे, कसं चालू आहे. बघा संपूर्ण रोड तुम्हाला दाखवतोय. तो का पलीकडे तुम्ही बघू शकता एक मुरुम ओढतंय आणि पाठीमागून एक जण चोपतोय आणि असं हे काम या ठिकाणी चालू आहे. याकडे कोणाचंही लक्ष नाही, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवत आहे. चला या रोडसाठी, या आपल्या बार्शी तुळजापूर रोडसाठी तुम्ही कमेंट करा आणि जेणेकरून तुम्हालाही कळेल की रस्त्याचं काम कसं चालू आहे, योग्य चालू आहे का अयोग्य चालू आहे. या सिमेंट रस्त्यावरची पाणी मारतात का बघू शकता.